तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत डांगराची चपाती. तर मित्रांनो, डांगर शिजवून त्यामध्ये गूळ टाकून चपाती बनवायचे. तर मित्रांनो, ही डांगराची चपाती कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, हे डांगर आधी आपण शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ टाकून अशी चपाती बनवायची आहे. तर चला मित्रांनो, आपण आता थोडा वेळ न घालता व्हिडिओला करूया सुरुवात.
तर हे आणलेलं आहे मी डांगर. तर आपण याला भोपळासुद्धा म्हणतो. तर आपल्याला हे बाजारामध्ये सहज भेटते. तर हे डांगर आम्ही आता कापून घेणार आहोत. बारीक पीस बनवायचे आहेत शिजण्यासाठी. तर मित्रांनो, बारीक पीस बनवल्याने हे लवकर शिजतील. तर आता हे कापून झाल्यानंतर लगेच पातेल्यामध्ये शिजायला टाकणार आहोत आम्ही. तर आता त्याची सालही काढायची आहे. तर साल काढल्यानंतर आपल्याला पिठामध्ये मळण्याचे एकदम सोपे होईल. तर असे आता सगळ्यांची साल काढून घ्यायची आहे. तर साल काढून झालेले आहे. तर आता पातेल्यामध्ये असे बारीक पीस बनवायचे आहेत शिजायला टाकण्यासाठी. तर आता पीस बनवून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर शिजण्यासाठी थोडं पाणी टाकू. तर यामध्ये मित्रांनो अर्धा तांबे आम्ही पाणी टाकलेलं आहे. मित्रांनो, हे डांगर आता चांगलं शिजून झालेलं आहे आणि शिजल्यानंतर आता हे पिळून घ्यायचं आहे. तर हाताने असं चांगलं पिळून घ्यायचं, त्याच्यामधलं पाणी काढायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये टाकायचं आहे गूळ. पिळून झाल्यानंतर तर गूळ एकदम बारीक करून ठेवलेला आहे. मित्रांनो, याला आपण भोपळासुद्धा म्हणतो आणि डांगरही म्हणतो याला. तर असं एकदम दाबून पिळायचं आहे, त्याच्यामधले पाणी आपल्याला सगळं काढायचं आहे. तर मित्रांनो, आता डांगर पिळून झालेलं आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे गूळ. तर बारीक करून घेतलेला गूळ आता यामध्ये टाकायचा आहे. सगळा गूळ टाकलेला आहे. तर हा गूळ आता हे व्यवस्थित असा डांगरामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला आता गव्हाचे पीठ मळायचे आहे. तर आता गूळ असा डांगरामध्ये मिक्स करून झालेला आहे. तर आता पीठ मळून घ्यायचे आहे. तर हे गव्हाचे पीठ आहे. तर गव्हाचे पीठ आता मळायचे आपल्याला डांगरामध्ये. मित्रांनो, यामध्ये पाणी नाही वापरायचं. तर आता हे पीठ असंच आपल्याला डांगरामध्येच मळायचं आहे.
पीठ आता मळून झालेलं आहे, तर त्याला तेल लावायचं आहे. तर तेल टाकून हे पुन्हा थोडं मळून घ्यायचं आहे पीठ. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता लगेच चपाती बनवायची आहे. मित्रांनो, डांगोर यामध्ये घालून मळल्याने पीठ एकदम लालसर झालेलं आहे, तर चपाती सुद्धा लालच होणार आहे. तर आपण जशी चपाती बनवतो तशीच आपल्याला डांगराची पण चपाती बनवायची आहे. तर त्याला थोडं पीठ लावून मग लाटून घ्यायचे पोळपाटावरती. तर मित्रांनो, त्याला तेल लावायचं आहे. तर तेल लावून तव्यावरती टाकायचे आहे चपाती. तर आता एका बाजूने भाजल्यानंतर आता पलटी मारायची आहे. तर बघू शकता डांगराच्या सुद्धा खूप भारी अशा चपात्या बनवता येतात आपल्याला. तर मित्रांनो, आता आम्ही सगळ्या चपात्या अशाच बनवून घेणार आहोत. तर चपात्या आता भाजून तयार झालेले बघू शकता अशी. तर एकदम भारी बनवता येते मित्रांनो डांगराची चपाती आपल्याला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही डांगराच्या चपात्या बनवलेल्या आहेत. तर खूप छान झालेल्या आहेत. तर आपण आता टेस्ट करून पाहू की कशा झालेल्या आहेत ते. तर मित्रांनो, याच्यामध्ये गूळ वापरल्याने खूप भारी छान लागतात अशा, खूप भारी झालेले मित्रांनो, एक नंबर अशा चपात्या डांगराच्या झालेल्या आहेत. तर खूप भारी लागतात प्रकारे बनवल्यास. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.